हॅलो.
हा.
नमस्कार सर, भाजप प्रदेश कार्यालयामधून निलेश वाघमारे बोलतोय.
हा, बोला.
हा नंबर छाया डिवरे मॅडमचा आहे ना, दिवार?
हो हो.
सर, तुमच्या कुटुंबामध्ये त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत घरकुल मिळाला आहे का?
हो.
आपल्याला जाणून आनंद होईल सर की मोदी सरकारने सुरू केलेल्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत आपल्यासारख्या आणखी 4 कोटी कुटुंबांना घरकुल मिळालेले आहे.
हां.
आणि सर, येणाऱ्या लोकसभा निवडणूकमध्ये तुमचा भाजप पक्षाला पाठिंबा राहील का?
नाही.
नाही राहणार का?
नाही सर.
ठीक आहे. काय सरकारकडून काय अपेक्षित कसं तुमच्या, जेणेकरून भाजपा पक्ष तुमचा विश्वास जिंकण्यास आणखी मेहनत करू शकते?
नाही सर, मी वंचितचा कार्यकर्ता आहे.
कशाचा सर?
वंचित बहुजन आघाडी.
अहो कोण हाय मी वंचितवाला, सांगा कोण हाय मी बाळासाहेबवाला. अरे लोभी नाही मी सोन्या नाण्याचा, अरे कट्टर शिपाई मी दादा आंबेडकर घराण्याचा.